नमस्कार, आपण पाहत आहात CI news. PWD विभागात जप्तीची कारवाई, ठेकेदाराचे थकविले कोट्यवधींचे बिले. जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील कामे निविदा प्रक्रियेनुसार स्वस्तिक रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने ठेकेदारीच्या माध्यमातून केलेल्या कामांची 2016 पासूनची 22 कोटींची थकीत बिले काढलेली नसल्याने कंपनीने जळगाव न्यायालयात न्यायासाठी दावा दाखल केला होता. त्यावर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सार्वजनिक बांधकाम विभागात जप्तीची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यानुसार शुक्रवारी न्यायालयाच्या आदेशानुसार जप्तीची कारवाई करत अधिकाऱ्यांच्या दालनातील खुर्ची, संगणक, प्रिंटर आदी साहित्य जप्त केले आहे. या कारवाईमुळे विभागात खळबळ उडाली आहे.
स्क्रीन गिर जाएंगी बोला ना सर, स्टैंड के
गाडी कुठून आणली?
मी ॲडव्होकेट DP Zute. आज रोजी स्वस्तिक कंपनीच्या मान्य न्यायालयाने दिलेल्या जप्ती वॉरंटमध्ये रुनको कंपनीच्या भागीदारासोबत सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव येथे आलो असता या ठिकाणी वादीचे म्हणजेच रुनकोचे, सॉरी, धनकोचे डिक्रिटल अमाऊंट रुनको क्रमांक 4 कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांनी न दिल्यामुळे आज रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशाने जप्ती वॉरंटमध्ये या ठिकाणी जप्तीची प्रक्रिया बेलिफमार्फत पार पडलेली आणि यापुढील कारवाई वादी न्यायालयात करते.